तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनल. ते त्यात भावांनो आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेल बघून आलाच असेल, तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या ट्युटोरियलवरती होणार आहे भावांनो. तर आजचा व्हिडिओ हा होणार आहे भावांनो wedding invitation text P L P फाईलवरती भावांनो घेऊन आले तुमच्यासाठी एच डी क्वालिटीमध्ये भावांनो प्रोव्हाइड केले. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला. त्या व्हिडिओ पूर्ण करण्याआधी भावांनो तुम्हाला मी एक डेमो दाखवून देतो भावांनो. ओके, तर डेमो पाहून घ्या. तर भावांनो डेमो पाहिल्यानंतर तुम्हाला बघितलं असेल की एकदम खतरनाक अशी एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला भावांनो वेडिंगची मी पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे डेमोमध्ये. ओके, त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन एक लिंक भेटेल भावांनो, ती लिंक जाऊन डाउनलोड करून घ्या. त्या लिंकला तीन स्टेपमध्ये पासवर्ड असेल, पासवर्ड व्हिडिओमध्ये मी बोलून सांगणार आहे, तो टाकून अनझिप करून घ्या. अनझिप केल्याच्यानंतर सिम्पली त्या तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, बघू शकता. जिथे तुम्ही डाउनलोड कराल तुमच्या फोल्डरमध्ये तिथे जाऊन ती फाईल भेटेल, बघू शकता इथं पाच जानेवारी अशी लिहिलेली. ओके, बघू शकता त्याच्यामध्ये पूर्ण पाच text P L P file मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहेत. त्यांना पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या. ओके, मी भावांनो अनझिप केलेलं आहे. तुम्हाला एक बघू शकता इथं फुल टू एट सर्व टोटल याच्यामध्ये दाखवलेलं आहे, बघू शकता वेडिंग एक दोन तीन चार पाच सहा. ओके, टोटली भावांनो तुम्हाला इथे नंबर वाईज भावांनो मी तुम्हाला P L P file provide केले आहे. तर पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या, पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे भावांनो. ओके, त्यानंतर काय करायचं, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर आता तुमचं जे फोल्डर आहे ते तसंच ठेवून द्या. फोल्डर आल्याच्यानंतर तुमचा जो पिक्सल लॅब असेल पिक्सल लॅब ओपन करून घ्या. ओपन केल्याच्यानंतर सिम्पल इथे इथे वरती तीन डॉटवरती क्लिक करायचे आहे. तीन डॉटवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता open P L P file करायची. Open P L P file केल्याच्यानंतर इथे पी एल पीवरती जायचं. पी एल पी गेल्याच्यानंतर इथे बघू शकता फुल टू जिथे तुमचा भावना फोल्डर असेल तो फोल्डर सिलेक्ट घ्या. तुमचा भावना डाउनलोड फोल्डर असेल, खाली स्क्रोल करा, तुमच्या ज्या स्टोरेजमध्ये जो डाउनलोड फोल्डर आहे तो शोधून घ्या. डाउनलोड फोल्डर शोधल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा फोल्डर मिळून जाईल. त्या फोल्डरमध्ये भावनो पाच जानेवारी wedding text P L P अशी भावना तुमच्यासाठी मी क्रिएट केलेलं जे नाव असेल ते सर्च करून घ्या. ओके, पहिला पासवर्ड ट्वेंटी थ्री तेवीस. त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर तुम्हाला ते फोल्डर मिळून जाईल. मी माझं फोल्डर पाहून इथे बघू शकता कुठे डाउनलोड केलेलं आहे, माझ्या एस डी कार्डमध्ये. तर मी बॅक येतो. बॅक आल्याच्यानंतर जिथे माझं एस डी कार्डचं स्टोरेज आहे तिथे मी येतो. इथे माझं एस डी कार्डचं स्टोरेज आहे, तिथे आल्याच्यानंतर जे माझं नाव असणार आहे ते मी इथे सर्च करतो आहे, जसं की तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलेलं आहे. ओके, पाच जानेवारी इथे बघू शकता. आता पाच जानेवारी असं तुम्हाला इंटरफेस दिसेल. त्याच्यामध्ये सर्व फाईल तुम्हाला मी पूर्ण एडिटेबल दिलेले आहेत आणि त्यांचे जर तुम्हाला फॉन्ट हवे असतील तेही आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, जाऊन तुम्ही चेक करू शकता. ओके, त्यानंतर इथे एक नंबरची जी पी एल पी आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं आहे. ह्यासाठी भावांनो तुम्हाला पिक्सल लॅब ओल्ड व्हर्जन लागेल, त्याच्यामध्ये हे सपोर्ट आहे भावांनो. ओके, पोळ आणि चिंचवड इथे बघू शकता. ओके, ह्यांच्या नावाने आपण जबरदस्त अशी एच डी क्वालिटीमध्ये wedding text P L P file बनवलेली आहे. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती फुल टू एच डी क्वालिटीमध्ये आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आपल्या चॅनलवरती, डेमोलाही तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे. इथे बघू शकता बॅकग्राऊंडला खतरनाक हा जो पोर्शन आहे भावांनो एकदम नातखोळा पोर्शन आहे. असा व्हिडिओ मी पहिल्यांदाच व्हिडिओ घेऊन येतोय आपल्या चॅनलवरती. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, त्यामध्ये पासवर्ड समजावून सांगितलेला आहे. पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या फाईल. ओके, इथे गणपती बाप्पांची एच डी इमेज आहे बघू शकता. ओके, ती आहे तशी ठेवायची, जराही न हलवता. काय करायचे, लॉकवरती क्लिक करून हा जो पोर्शन आहे त्याला रिमूव्ह म्हणजे त्याचा डोळा जो हाईड करून आपण याची सेव्हवरती जाऊन इमेजवरती जाऊन एच डी क्वालिटीमध्ये पी एन जी इथे कस्टम आहे तिथे अल्ट्रा करायचं आणि सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं. ओके, हे सर्व पी एन जी असे फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायचे असतात भावांनो, जेणेकरून आपल्याला डिझाईनसाठी लागतात. दुसरा पासवर्ड ट्वेंटी नाईन एकोणतीस. त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता तीन डॉटवरती क्लिक करायचं, परत ओपन पी एल फाईल करायचं. जिथे तुम्ही जो फोल्डरमध्ये सिलेक्ट केला असेल तिथे तुम्ही तो शोधून घ्या. असे सर्व तुम्ही जे जे तुमचे मटेरियल मी तुम्हाला सहा पी एल पी एकाच फोल्डरमध्ये दिले आहेत त्या डाउनलोड करून पासवर्ड टाकून अनझिप केले असतील तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. घेतल्यानंतर जे जे सर्व पुढील पी एल पी आहेत त्यांच्यावरती क्लिक करून सिम्पल इथे इथे ॲडवरती जाऊन ओपन ॲड करून घ्यायचं आणि ए टू झेड सर्व तुम्हाला मी त्या पी एल पीमध्ये सेट केलेलं आहे. मटेरियलची काहीच गरज लागणार नाही भावना. ओके, फक्त जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला, त्याच्यामधला जर तुम्हाला पासवर्ड नक्की मिळाला असेल तर तुम्ही wedding text P L P बनवायला शिकू शकता भावनो. ओके, पासवर्डसाठी भावनो व्हिडिओ बघू नका, तुम्ही डिझाईन बनवण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, त्यानंतर इथे बघू शकता ही दोन नंबरची जी प्रियंकाची चौका, प्रियंका श्री हरिभाऊ विठोबा चिंचवडे, हेही सर्व नाव बघत बघू शकता. हा जो चिंचवडेचे नाव आहे भावनो, प्रियंकाचे नाव आहे. ओके, त्या प्रियंकाला इन्फिनिटी नाईन नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे. तुमच्याजवळ जो फॉन्ट असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. ओके, जर याचा युनिकोड तुम्हाला काढता येत नसेल त्यासाठी युनिकोड नावाचा एक ॲप असतो, तिथे जाऊन तो फॉन्ट ॲड करायचा, त्याच्यानंतर त्याची ॲड करायची युनिकोडमध्ये. Okay, full to editable P L P तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, असे झाले. त्याच्यानंतर परत इथे सेव्हवरती जायचं, सेव्ह इमेज करायची, पहिला द्यायची. ओके, सर्व डोळा जो हाईड आहे तो बंद करून घ्यायचा. Save image P N G format कस्टमवरती जाऊन अल्ट्रावरती करून सेव्ह टू गॅलरी करायची. ओके, त्यानंतर पुढे यायचं, तीन डॉटवरती परत क्लिक करायचं, परत ओपन पील करून जे तुमचे जे ॲड झालेले असेल जे ॲड झालेले असेल त्या सोडून ज्या बाकीच्या राहिल्या असतील त्या सर्व ॲड करून घ्यायच्या. फुल टू एडिट होऊन जातील, कोणतीच अडचण येणार नाही. सगळे एडिटेबल पी एल पी मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. ओके, नक्कीच जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पासवर्ड व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेले आहेत आणि वेडिंग व्हिडिओ होती व्हिडिओ लवकरच घेऊन येईन. ओके, धन्यवाद. तिसरा पासवर्ड पंचेचाळीस फोर्टी फाय. ओके, असे भावना तीन स्टेपमध्ये पासवर्ड.